चला तर मग आज आपण इथं मस्त अशी पाटोळी रस्सा करणार, म्हणजे अशा आदनातली वडी बनवणार आहे छानपैकी अशी चुलीवरची.
हॅलो. काय ग?
इथं मी साहित्य काय घेतले, बेसन घेतले, धना जिरं, मीठ, हळद, कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे. छान आपल्याला कांदा आता कट करून घ्यायचा आहे बारीक चिरून. मटणाला काय करता, मटणापेक्षा भारी होती अशी वड्याची आमटी, नक्की तुम्ही करून बघा. पहिले काय भाजीला नसलं ना, नंतर पहिले असे लोक म्हणजे पहिले अशी माणसं करायची की असे आदनातली वडी म्हणा, कोणी पाटोळे रस्सा म्हणतं त्याला. आता छान अशी आपण बनवणार आहोत. त्यासाठी आता मी चूल पेटून घेतली आहे. आता मस्त बारीक कांदा चिरून घेतला आहे, बघू शकता इथं. खूप छान लागते. मस्त बारीक चिरून घ्यायचा कांदा. आता आपण धनन जिरे ना बारीक करून घेणार आहोत. अगोदर छान भाजून घ्यायचं धना आणि जिरं, म्हणजे वास छान लागतो. जेवढा ताजा मसाला असेल तेवढा आपली भाजी छान होती वाटणाची. इथे बघू शकता आता मस्त कांदा खोबरं घेतलेलं आहे. आता ते धनं आणि जिरं मी चांगलं नाही तर तव्यावरती भाजून घेत आहे, बघू शकता इथं छान खरपूस लालसर भाजायचं. आता हे काढून घेते मी, छान भाजले आपलं ब्राऊन कलर हो सर, बघू शकता इथं. आता मस्त कांदा टाकून घेऊ आपण भाजायला. कांदा पण छान असा लालसर भाजून घ्यायचा, थोडंसं तेल टाकून. थोडंसं तेल टाकून घेतलं. आता मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं. चांगला आपला कांदा भाजायला आता आपण काढून घेऊया कांदा. छान खोबरं टाकते आता, मस्त खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे लालसर. आता खोबरं पण आपलं छान भाजलं, तर मी खोबरं पण काढून घेते. इथं बघू शकता खरपूस.
झाडून काढ.
थोडा लसूण आणि कोथिंबीर पण आपल्याला वाटून घ्यायची.
झाडून काढ. काय सांडले?
तर मस्त लसूण आणि हे भाजून घेतले, हे बी ताटात काढून घेऊ शकतो आपण छान. आता ह्याचं मस्त आपल्याला वाटण करायचं आहे. आता धनं, जिरे, लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळं बारीक करायचं. मस्त मी कढई ठेवून घेतली चुलीवरती. हे बघू शकता आता वाटण करून घेतले छान मिक्सरला. तेल टाकलं आहे. आता वाटण टाकून छान आपल्याला तेल सुटत चांगलं परतून घ्यायचं वाटण. चांगले परतून झाले बघू शकता. आता तेल सुटतं चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटत आलं की माझा आपला मसाला छान झाला. नक्की तुम्ही पण अशी करून करून खावा, भाजी खूप छान लागते अशी वड्याची आमटी म्हणतात त्याला. आता हळद टाकली, सगळे मसाले टाकले, तर हे छान सगळे परतून घ्यायचे आपल्याला. आता छान आपला आता मसाला परत आला आहे बघू शकता. थोडंसं पाणी टाकून वाटण वाटून घ्यायचं ना. आता पाणी टाकू आपल्याला लागून तेवढं तुम्हाला आमटीला. छान आता आपल्याला कड आणून द्यायचं आहे, तर बघू शकता. तर पाणी टाकून घ्यायचं आपल्याला लागून तेवढं आमटीला. थोडंसं आता मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घेतले. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आता इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, डाळीचं पीठ. थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट टाकून छान मळून घ्यायचं ह्याला आपल्याला. घट्टसर गोळा मळायचा. तोवर इकडं आपल्याला उकळी येते आपल्या आमटीला. तर हे गोळा मळून घ्यायचा छानपैकी. आता थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे. घट्टसर असा गोळा मळायचा, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा बनवायचा, म्हणजे आपल्याला ना लाटायचे नाही तर वड्या पण कापायला येतात. इकडं उकळी फुटत आली तोपर्यंत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. ते छान घट्ट गोळसर गोळा मळला आहे. मस्त आता उकळी फुटली आहे आपली. आता मस्त आपण लाटून घेऊ वड्या. थोडंसं तेल लावायचं, एक साईडने सगळं लाटत जायचं आता ह्याला. बघू शकता इथं. आता चांगलं कट करून घ्यायच्या आता वड्या. आपण कापण्या कशा बनवतो तशाच कापायच्या छान. पारंपरिक जुनी आठवण आहे आमच्या अक्काची. अक्काला आमच्या खूप आवडत असल्या आदनाच्या वड्या. अक्काने शिकवल्या आहेत मला. बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता मस्त उकळी फुटली तर बघू शकता. आता मी सगळ्या त्यातनं वड्या सोडून घेते. छान एक उकळी काढायची. मस्त आपल्या तिथं वड्या शिजत आल्यात बघू शकता.
मस्त कोथिंबीर टाकते. छान एक उकळी काढायची. कशी वाटली वड्याची आमटी नक्की कमेंट करून सांगा. तर उतरून ठेवते मी. मस्त आता भाकरी करून घेऊ. छानपैकी असा व्हिडिओ बघत राहा. गरम गरम मस्त अशी वड्याची आमटी, मस्त बाजरीच्या भाकरी. या जेवायला. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शुभरात्री सगळ्यांना. Good night, bye bye. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.